काय नाव तुझं बाळा?
श्याम, श्याम.
बर, प्रामाणिकपणे काम करायचं. तुझ्या एकट्यावर दुकान सोडलं तर माझा विश्वास तोडायचा नाही.
नाही नाही.
कळलं का?
दादा, 4 किलो साखर, 1 किलो देवाला.
श्याम, 4 किलो साखर बांध आणि 1 किलो साखर बांध.
म्हणजे शेठ, 5 किलो देऊ ना?
4 किलो वेगळी बांध आणि 1 किलो वेगळी बांध.
बरोबर.
हा, हे घ्या.
किती आला दादा?
250.
धन्यवाद.
अहो शेठ, एक मिनिट, त्यांची 1 किलो साखर राहिली ना.
अरे राहू दे, राहू दे, ती साईडला ठेव.
साईडला ठेव? कशाला?
ठेव ठेव.
दादा, 3 लिटर तेल द्या ना आणि 1 लिटर देवाला.
3 लिटर त्यांना दे, 1 लिटर साईडला ठेव.
4 किलो तांदूळ, अर्धा किलो देवाला.
4 किलो त्यांना दे, अर्धा किलो साईडला.
शेठ, मला एक कळत नाही, देवाला म्हणून म्हणतात आणि आपल्याकडेच ठेवतात, असं का करतात?
कळेल तुला, कळेल. ठेव. बोला.
दादा, 1 किलो देवाची साखर देता?
पगार झाला नाही का?
हो ना, परवा होईल असं म्हणतात.
घ्या घ्या.
दादा, 1 लिटर देवाचं तेल देता?
शेठ, मला एक सांगा, या लोकांना आपण फुकट का देतोय?
अरे काय आहे, लोक आपल्याकडे येतात, त्यांना हवी ती गोष्ट घेतात. ज्यांची ताकद जास्ती आहे ते थोडा जास्ती गोष्टी घेतात आणि सांगतात की हे देवाला. आणि मग ज्याला खरंच गरज आहे तो येतो आणि घेऊन जातो. फक्त नियम एकच, तुम्ही कष्ट केले पाहिजे, फुकट नाही देणार. ही लोक देवाला देतात, देव त्यांना देतो. आपण फक्त निमित्त आहे रे. चल आता माझ्या वाटणीचे 3 किलो गहू देवाला.
हो, आणि माझ्या वाटणीचा अर्धा किलो बेसन सुद्धा.
वा.
दादा, 2 किलो तांदूळ देवाचे द्या.